भाई किती दिवसांनी टियागो आत आलेली आहे आपली हिरकणी. आता काही दिवस ही sangli मध्ये राहील आणि मी आता चाललोय पुण्याला आपल्या लालोबासोबत. कसं काय वाटतंय बरं सगळं तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तारीख आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार आणि सकाळी वाजले एक्झॅक्टली अकरा. आता आपली हिरकणी कधी आली इकडं आणि मी आता लालोबा घेऊन तिकडं पुण्याला कसं चाललोय, हा मधला जो काही स्पॅन आहे तर तो तुम्हाला मी बाईकवर समजवेन.
हा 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 काय रिस्क घेतले मी, म्हणजे मानायला पाहिजे. मायग्रेन असून कडकत्या तडपत्या उन्हात बाहेर पडलोय. आतनं आत्ताच सगळं भिजलंय आत्ताच, म्हणजे बाईक स्टार्ट करून बसून इथपर्यंत इथपर्यंत ओला चिंब आहे आतून. हा देवा गणपती बाप्पा, चांगली राईड होऊ दे रे. तर एक्झॅक्टली सकाळचे वाजले सव्वा अकरा आणि आपण निघालेलो आहे. स्पोर्ट्स मोड टाकलेला आहे, ट्रिप ए झिरोला सेट केलेला आहे. आपले या सगळे रिच्युअल्स असतात ते आपण करतो. तर गणपती बाप्पा मोरया, आमची राईड एक नंबर होऊ द्या. sangli बायपास रोड भावा, कृष्णमाई भेटू परत. सरप्रायझिंगली कृष्णमाईकडं भरपूर पाणी आहे यावेळी, नाहीतर ह्या टाइमला थोडंसं सुकलेली असते, पण it's good good for Sanglikar. भेटू आपण कृष्णामाई, आशीर्वाद असू दे तुमचा. कारण आपल्याला आईबाबांना पिक करायला पुन्हा यायचं आहे, तर त्यामुळे मी टियागो म्हणजे आपली हिरकणी इकडं ठेवली. लंबी प्लॅनिंग आपली लंबी प्लॅनिंग असते. तर येताना जर व्हिडिओ बघितला असेल तर मी आलोय सातारा कराड इस्लामपूर आष्टा मार्गे आणि जाताना पण हाच रूट निवडलाय. विचार करत होतो सकाळी की ते आपलं तासगाव रहिमतपूर तिकडनं डायरेक्ट साताराला निघू, पण तो थोडासा मला लॉंगकट वाटतो यार. हां रोड चांगला आहे मान्य आहे, पण आता इथला पण एवढा पण काही खराब नाही आणि बाईकला काहीच फरक नाही पडत. हां तर जेव्हा मी हिरकणीसोबत आलो तेव्हा थोडासा फरक पडला, पण it's okay यार. तिकडनं पण लॉंगकट पडतंय आणि तिकडनं असं वाटतं की रस्ता संपतच नाही आहे, संपतच नाही आहे. तर मंडळी तुमच्यासाठी पण मी हा रूट निवडला आहे, कारण तुम्हाला पण sangli ला यायचं असेल किंवा sangli हून पुण्याला जायचं असेल किंवा इकडं कोल्हापूरला जायचं असेल, कुठं काय जायचं असेल, इथून इस्लामपूरच्या रोडबद्दल अपडेट द्यायला मी हा रूट पण निवडलेला आहे. आता तुम्ही बघू शकता किती सेक्साड रूट झालेला आहे, एक नंबर स्मूथ, काही टेन्शन नाही आहे आष्ट्यापर्यंत तरी. आष्ट्याच्या आधी एक छोटासा पॅच आहे, तो पण तुम्हाला मी दाखवेल, पण एकदम स्मूथ रोड गेला आहे, एकदम मक्खन, ज्याची आम्ही कधी कल्पनाच केलेली नव्हती सांगलीकरांनी. आम्हाला सांगलीकरांना असं वाटत होतं हा रोड आमच्या आयुष्यात कधी होणारच नाही. आता ऑलमोस्ट दहा किलोमीटर नंतर हा पॅच आलेला आहे आणि हा पॅच मला वाटते एक दीड किलोमीटरचा असणार आहे. आता यामध्ये असं झालंय, हा मुरमाचा रोड आहे, त्यामुळं आता पाणी मारून किंवा गाड्या जाऊन ना थोडासा खडबडीत झाला आहे. पण मला वाटत नाही की बाईकला काही फरक पडेल. हां कारला दमादम आदळते आतमध्ये, म्हणजे साध्या सिध्याने आणि हॅचबॅकला, आपल्या एस यू व्हीला एवढा काही फरक नाही पडणार, पण बाईकला पण ओके आहे यार. ॲडव्हेंचर टूररवाले तर फुल क्रूज करत जातील, त्यांना तर हा रोड ऑलमोस्ट आवडतोच, त्यामुळे काही त्यांचं टेन्शन नाही आहे.
हा माणूस आता ओय ओय केला, तो मगाशी फुल ट्रिगर झालेला. का काय माहित, मी ऑलमोस्ट ऐंशी पंच्याऐंशी होतो, मला फुल मागं येऊन काय म्हणजे त्याला रेस लावायची होती काय काय माहित नाही. आत्ता पण तो त्यासाठीच एकदम ट्रिगर झाला. मी साईडला चाललेलो होतात यार, गाववाले ट्रिगर होतात का काय माहित. bhavanno असं करू नका यार, तुमच्या गाडीची कॅपॅसिटी तुम्ही माहिती आहे तुम्हाला कसं आहे. तो ॲक्टिवा पंच्याऐंशी नव्वदनी चालवत होता. असे इन्सिडेंट्स तुम्हाला बऱ्याच जणांनी सांगितले असतील. हे अनुभवत असतो यार, रायडर अनुभवत असतोय. मंडळी you won't believe, आत्ता जो मुलगा गेलेला मगाशी ट्रिगर सांगितलं, तो वळून पुन्हा गेला. बापरे, त्याला सिद्ध काय करायचं होतं म्हणजे सिरियसली जाताना पण तुम्हाला बघत गेला. बाबा ही कसली खुन्नस आहे. Anyways, coming back to the road update, तो एक दीड किलोमीटरचा पॅच सोडला की पुन्हा हा सेम एकदम स्मूथ रस्ता आहे. तर आष्ट्यापर्यंत तुम्हाला एकदम स्मूथली येता येईल. तिकडून तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही वाळवा मार्गे जावा किंवा मग इकडनं येडे निपाणी थ्रू हायवेला लागा. तर हे दोन ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. किंवा अजून एक ऑप्शन आहे की तुम्ही सरळ जावा इस्लामपूरला, तिथं पण एक दोन पॅचेस आहेत एक एक किलोमीटरचे असे मध्ये, ते वगळता ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. इस्लामपूरमध्ये थोडंसं ट्रॅफिक लागण्याची शक्यता आहे. तर मंडळी अधेमध्ये तुम्हाला असे पॅचेस मिळतील जिथे डायव्हर्जन एका साईडच्या रोडचं काम थांबलं असेल आणि दुसऱ्या साईडचं रोडचं काम झालं असेल. तर मंडळी मी या रोडला लागलेलो अकरा पंचवीसला, आत्ता वाजलेत अकरा बेचाळीस. तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. मी आष्ट्याला पोहोचलोय सतरा मिनिटात. इथनं तुम्हाला तीन ऑप्शन आहेत, एक तर सरळ जावा इस्लामपूर मार्गी किंवा इकडनं या कमानीच्या इकडनं तुम्ही जाऊ शकता, मग हा रोड निघतोय वाळवा मार्गे, डायरेक्ट कराड पण जाऊ शकता किंवा मग इथं इस्लामपूरच्या आधी तुम्हाला निघता येईल. नाहीतर मग अजून एक रूट आहे येडे निपाणी थ्रू डायरेक्ट हायवेला लागतोय, हायवेला लागल्यावर काही प्रॉब्लेम नाही. भाई गोप्रो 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 गोप्रोचे लागलेले हीट झालेला आणि हँग होऊन बंद झालेला, मग थांबायला लागलं. तर मंडळी तुमच्यासाठी मी आता इस्लामपूर मार्गे चाललो आहे, पुढचं रोड अपडेट द्यायला किती रोड पूर्ण झाला आहे. तर आता आष्ट्याच्या पुढे येऊन मला एक चार पाच किलोमीटर झालेले आहेत. हा पूर्ण आता रस्ता कुठेपर्यंत जातोय बघूया, मी किलोमीटर्स पण ट्रॅक करतोय. <clears throat> मंडळी एस टी महामंडळाचं मी खरंच खूप कौतुक करतो, कारण त्यांनी ज्या नवीन बस सोडलेल्या आहेत त्यावर नाव काय लिहिले बघा. मी थोडंसं रिस्क घेऊन बसच्या मागं जातो आणि तुम्हाला दाखवतो. बघा, लाल परी. हो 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 हो, धन्यवाद धन्यवाद M S R T C, धन्यवाद महाराष्ट्र एस टी महामंडळ, तुम्ही आमच्या इमोशनना जागा ठेवलेला आहे, धन्यवाद. मंडळी आता वाजलेत बघा बारा चार, म्हणजे ऑलमोस्ट अर्धा तासात मी इस्लामपूर गाठले. म्हणजे इस्लामपूरच्या थोडंसं जवळ आलं बसस्टँड आणि त्या सिग्नलच्या आधी हा एक छोटासा पॅच आहे जो अजून ते करतायत. हा पण इतका काय वाईट नाही आहे, एकदम मुव्हेबल आहे, मोठे मोठे काय खड्डे नाही आहेत. बाकी आता इस्लामपूरचं ट्रॅफिक हां आधी जेवढं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं वाढलेलं आहे आणि ह्या रस्त्यामुळं थोडंसं तुम्हाला जाणवू शकते. बाकी तुम्ही इथंपर्यंत तुमचा टाईम खूप वाचवू शकता.
जिथं चांगला रोड आहे तिथे एका गुड ॲव्हरेज स्पीडने तुम्ही येऊ शकता. त्यामुळं जे रहिमतपूर मार्गे किंवा पलूस मार्गे लांबणं येत आहेत आणि त्यांना यायचं नाही आहे, ज्यांना यायचं त्यांनी येऊ शकता, पण ज्यांना यायचं नाही आहे तो रोड बोर होतोय, तर हा रोड तुम्ही आता घेऊ शकता. बरंचसं काम झालेलं आहे. चला आपण अकरा दहा वाजता निघालेलो, बारा अडतीसला आपण कराडच्या फ्लायओव्हरच्या खाली आहे. एक नंबर भावा, असंच आडवं घालायचं. बरं आता मी शेलचं पेट्रोल पंप शोधतोय जिथं आपण टाकी पण फुल करून घेऊ आणि थोडंसं स्नॅक्स किंवा काहीतरी गार पिऊ, कारण आतनं पूर्ण ज्वालामुखी फुटालाय आणि ह्यो लालूबा पण फुल गरम झालाय.
स्पीड ॲव्हरेजला सांगितलं.
हा नाही जाऊ दे, आता टाकायचं
बस.
बस बस.
सातशे अकरा.
हम्म. पोपट झालेला आहे. शेलला थांबणार होतो पण शेल त्या बाजूला होतं. मी लोकेशनमध्ये मला वाटलं इकडच्या बाजूला असेल, पण त्या बाजूला कोण आता क्रॉस करून जाणार. आणि मला वाटतं ऑन the way shell आहे का नाही काय माहिती. मी मॅपवर बघत होतो, पाक ते पुण्याच्या इथे दाखवत होते. पण आता मी ठरवलं की डायरेक्ट आता आरामला थांबतो, आधेमध्ये काय ब्रेक नको, नाही तर आपल्याला वेळ होईल. आरामला जाऊन एकदम आराममध्ये काहीतरी कोल्ड्रिंक आणि काहीतरी छान खातो. पोटात जाणं काहीतरी महत्वाचं आहे आता. चला आराम झाला कॅन्सल. आता आपण चाललोय मॅगडीला. जरा सावली मिळू दे यार, सावलीमध्ये कुठेतरी गाडी लावूया. हां दोन तासात आलोय आपण साताऱ्याला. It was a good ride. पण टू बी ऑनेस्ट मी बघितलंय पल्सरवर केवढे जण ट्रिगर होतात. There is no need but still they triggered. यार सावली शोधत होतो बघा, नशीब बघा, सगळं ब्लॉक आहे. तर हे उन्हात थांबायला लागणार, नो ऑप्शन. चलो.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. Six feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty.
आ डुंगन grill उन्हात लावल्यामुळं सीट फुल तापल्या आणि दुपारच्या भर उन्हात असं झालं सगळं प्रोग्राम आपलं. It was a really really much needed आणि गुड ब्रेक. बरं झालं मी ते आरामचा प्लॅन कॅन्सल करून मॅगडीला थांबलो. मस्तपैकी ए सी होता, आईस टी घेतली, एक बर्गर खाल्ला, थोडेसे फ्राईज खाल्ले अँड डन. कारण तुम्हाला माहीत असेल उन्हाळ्यामध्ये आपल्याला इतकं काही जात नाही जेवण, जेवायला मी त्यामुळेच थांबलो नाही आणि हे मसाल्याचे पदार्थ वगैरे अजिबात खावत नाही, त्यामुळे सध्या हे बेस्ट आहे एनर्जीसाठी. डोकं दुखत होतं मायग्रेन असल्यामुळं, आता थोडंसं थांबलंय खाल्ल्यामुळं. आता एक्झॅक्टली दोन बावीस झाले, तीन बावीस, चार बावीस, ओके साडेचारपर्यंत पोहोचायचं आपण टार्गेट ठेवूया. आता डिपेंड्स ऑन ट्रॅफिक. चलो आता जरा असं सिरियसली खेचूया गाडी. Pune एंट्री मारलेली आहे आपण पुण्यामध्ये अकरा बावीसला आपण त्या रोडवर होतो. तीन एकतीस, चार तास आणि मध्ये अर्ध्या तासाचा ब्रेक. आपलं कॅल्क्युलेशन ॲक्युरेट आहे, कारण इथे ड्राईव्ह मोड दाखवत असतो नेहमी गाडी किती वेळ चालू होती, तर तीन तास तेहतीस मिनटं दाखवायला, म्हणजे आपण ब्रेक काढला तर साडेतीन तासात पुण्यात येऊ शकतोय. येऊ शकतोय म्हणजे आता लालोबावर, लालोबासोबतच एवढं फास्ट येऊ शकतोय. बाकी हिरकणी सोबत आपलं निवांत काम असते. आता बोगदा ते नवले बीच तोपर्यंत मध्ये एक पॅच असतोय, तिकडं साठच्या वर अलाउड नाही आहे, त्यामुळे लालोबाला असं कंट्रोलमध्ये ठेवायला लागतं, कारण सहावा गेअर पाडला की संपला विषय. पाचव्या गेअरला येऊन एका स्पेसिफिक स्पीडला क्रूज करतोय, कारण साठच्या वर कधी जाते कळणार पण नाही. तेव्हा स्लो केली तरी एकोणसाठ साठपर्यंतच येते. होय ग, मजा आली आज. फक्त उन्हामुळं ते मायग्रेन हिट झाले, डोकं दुखा लागले. आता घरी जाऊन पहिला गोळी खायचे आणि थंड काय तर पितो. चला आता सिटीमध्ये तरी आलोय आपण, सिटीमधलं ट्रॅफिकला झुंज देत घरी पोचतो पटकन, मग तिकडं बोलतो. कारण ती एक स्टोरी सांगायची तुम्हाला, जी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगणार होतो गाडीवर, ती घरी जाऊन प्रतिमासोबत सांगतो.
What a ride it was यार, एक नंबर मजा आली आणि तुम्हाला रोड अपडेट मिळाली असेल. की sangli ला जायचं झालं तर इस्लामपूरचा रस्ता तुम्ही निवडू शकता. तर व्हिडिओच्या सुरुवातीला जे मी सांगणार होतो ते असं की आईचं ऑपरेशन सुरळीतपणे पार पडलं. आता ती रिकव्हरी स्टेजला आहे, रिकव्हरी मोडला आहे, भरपूर सारे ड्रॉप्स आहेत. आता एकदा रिकव्हर झाले की मग ती पण पुण्याला येईल. तर झालं काय की आईचं ऑपरेशन झालं, एक वीक झाला आणि पाडवा येणार होता. सो मी पाडव्याला ऑलमोस्ट इकडं ट्रॅव्हल करणार होतो, बाकी सगळे ते तिकडंच sangli ला थांबणार होते. आणि टिकू पडली म्हणजे निहिरा माझी मुलगी पडली आजारी आणि शुक्रवार होता आणि त्या रात्री एवढी जास्त खोकली आणि ताप भरला. नेक्स्ट डेला आम्ही भावे डॉक्टरांकडे गेलो sangli मध्ये, सुरुवातीपासून आम्ही त्यांच्याकडेच दाखवतोय. तर तिथं गेल्यावर कळलं की निमोनियाचा फर्स्ट स्टेज आहे, ब्रॉन्कायटिस टाईप असं काहीतरी. हां, असं काहीतरी पहिल्यांदाच अनुभवायला मिळालं. असं असते एकदा पालक पॅरेंट झालं ना तर असं वाटतं की जे काय असेल ते आपल्याला होऊ दे, लहान मुलांना व्हायला नको. पण ते तसं होत नाही, आपल्याला त्या परिस्थितीतून जावं लागतंय. आणि जेव्हा माझे आईवडील म्हणायचे की तू बाप झाल्यावर तुला कळेल, की आत्ता जाऊन मला अनुभवायला मिळते. तर मग सेकंड डेला डॉक्टर डायरेक्ट म्हणाले ॲडमिट करा, काही ऑप्शन नाही आहे, सलाईन वगैरे लावून औषध पाणी करून नीट होईल. मग काय एक्सरे काढला, सलाईन लावलं. बिचारा एवढ्याशा जीवाला ते सलाईन बघून वाईट तर वाटत होतं, पण त्या पूर्ण हॉस्पिटलमध्ये सगळ्या मुलांची तीच परिस्थिती होती, जे कोण ॲडमिट होते सगळ्यांच्या हाताला सलाईन, बिचाऱ्यांना कळत नसते, सारखं काढ काढ म्हणतात. पण देवाच्या कृपेने दोन दिवसात ती बरी झाली, तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळाला. तर आमचा पाडव्याचा दिवस म्हणजे आपल्या मराठी सणाचा पहिला दिवस, नववर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, पूर्ण दिवस हॉस्पिटलमध्ये गेला आणि पाडव्याचा काही म्हणजे काही करू शकलो नाही. फक्त एक मात्र केलं की आपल्या sangli च्या आराध्य देवताला जाऊन मागणी घातली, बाई सगळं ठीक कर, गणपती बाप्पा पावले, मग सगळं ठीक झालं. आता कोण आलंय बघा.
ही आली. तर असं काही झालं, एप्रिल महिना स्टार्ट आमचा एकदम बेकार होता.
So April was not a good start मला वाटतंय, बट एंडिंग चांगलं होईल काहीतरी.
बट ठीक आहे, एंडिंग होईल होईल सांगतो तुम्हाला मी नेक्स्ट.
हा.
पण ठीक आहे, कुठल्या पण गोष्टीला आपण नेहमी रेडी राहायला पाहिजे. तर नेहमीप्रमाणे म्हणणं ह्या सदरामध्ये जरा प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. Six feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty. I have a sense of urgency, a message for eternity. For every.